वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
हेडिंग शिंदखेडा रेल्वे संघर्ष समितीचे रेल रोको आंदोलन. माजी संरक्षण मंत्री सुभाष भामरे यांची आंदोलनापूर्वी आंदोलकांना भेट. शिंदखेडा येथील रेल्वे स्थानकावर एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा तसेच पुणे गाडी सुरू करण्यात यावी या संदर्भात रेल्वे संघर्ष समिती विविध मागण्यांसाठी बऱ्याच काळापासून संघर्ष करीत आहे. परंतु अद्याप पावतो कुठलीही प्रतिक्रिया प्रशासनाद्वारे मिळाली नसल्याने आज दिनांक 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी शिंदखेडा रेल्वे स्थानकावर रेल रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी शिंदखेडा स्थानकावर एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा तसेच पुणे गाडी सुरू करण्यात यावी, या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी रेल्वे रुळावर बसून घोषणा दिल्या. पुणे गाडी सुरू झालीच पाहिजे, एका पेस गाड्यांना शिंदखेडा स्थानकावर थांबा मिळालाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. रेल्वे पोलिसांनी मध्यस्थी करत आंदोलकांना रेल्वे रुळावरून उठवण्याचा प्रयत्न केला व समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलकांनी नवजीवन एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर मध्यभागीच रेल्वे थांबवून तब्बल 15 ते 20 मिनिट पर्यंत रेल्वे थांबवून ठेवण्यात आली होती. या आंदोलनाची पूर्वसूचना रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने प्रशासनाला देण्यात आली होती. प्रसंगी रेल्वे पोलीस फोर्सचे असिस्टंट कमांडंट RR James यांच्या नेतृत्वात रेल्वे पोलीस फोर्सच्या जवानांचा ताफा कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उपस्थित होता. यावेळी आरपीएफचे इन्स्पेक्टर बसंत राय यांच्यासह दोन सब इन्स्पेक्टर व अन्य मिळून 20 जवान उपस्थित होते. यावेळी आंदोलन स्थळावर उपस्थित रेल्वे अधिकारी आंदोलनादरम्यान रेल्वे वाहतुकीवर होणारा परिणाम कमी करण्याच्या दृष्टिकोनाने त्यांच्या वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यांच्या संपर्कात होते. रेल्वे अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार आंदोलकांच्या मागण्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लवकरच पोहोचवण्यात येणार असल्याचे समजले. प्रसंगी माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी आंदोलकांना आंदोलन सुरू होण्यापूर्वी भेट दिली. यावेळी रेल्वे संघर्ष समितीचे गोविंद प्रकाश मराठे यांनी आंदोलनाचे नेतृत्व केले. प्रसंगी गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष उल्हास देशमुख, प्रकाश पाटील, विला पाटील, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, संजय पाटोळे, खानदेश रक्षक ग्रुपचे सदस्य तसेच चंद्रकांत गोदवानी, राकेश महिरे, राजेंद्र मराठे, गजानन भामरे, सुनील परदेशी, माजी नगरसेवक बाळासाहेब गिरासे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा.
ही रास्त मागणी आहे. धुळ्याहून, धुळे जिल्ह्यातनं पुण्याला जायला मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असतात आणि इतर लोकांचंही जाणं येणं असतं आणि त्याच्यामुळे पुणे गाडी व्हावी ही मागणी आहे. आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की मी सोमवारी मंगळवारी रेल्वे मंत्र्यांना भेटणार आहे आणि आपली मागणी त्यांच्यासमोर मांडणार आहे आणि येत्या 4-5 महिन्यात पुणे गाडी कशी सुरू होईल, सगळा प्रयत्न आपला माजी खासदार म्हणून निश्चितच करेन, अशी खात्री आपल्याला देतो.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी आपण रेल्वे प्रशासनाला पुणे गाडी संदर्भात रेल रोको आंदोलनाचा नारा दिला होता. तरी आपण आज 15 ऑगस्ट रोजी शिंदखेडा रेल्वे स्थानकावर रेल रोको हे पूर्णपणे केलं आहे. तरी शासनाला माझी विनंती आहे की ताप्ती सेक्शनहून पुणे जाण्यासाठी व येण्यासाठी गाडी नवीन सुरू करावी आणि शिंदखेड्याला थांबा मिळावा. दुसरी मागणी अशी आहे, हप्त्यातनं 2 दिवस भागलपूर सुरत चालते, त्या गाडीला शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा. प्रेरणा एक्सप्रेसला थांबा मिळावा. पुरी अहमदाबाद जी बिफोर चालती, तिला सुद्धा शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा, अशी मागणी घेऊन आम्ही आज रेल रोको केलेलं आहे. तर आमचे
डिमांड है सुरा, इनकी डिमांड है कि भुसावल नंदुरबार जो पैसेंजर चलती है, उसको सूरत किया जाए. डाउन में जो भागलपुर सूरत है, ये सिंदखेड़ा में हॉल्ट किए दिया जाए. भागलपुर सूरत जो सप्ताह में 2 दिन है, प्रेरणा एक्सप्रेस जो रहती है, उनका हॉल्ट सिंदखेड़ा में दिया जाए. ये हमारे सारे पूरी अहमदाबाद इसका हॉल्ट डिमांड किए हैं. ये सारी गाड़ियों का पैसेंजर का डिमांड के रखते हुए हम ऊपर अधिकारी को पहुंचाने का
पैसेंजर।
और मेन गाडी पुणे.
भुसावल से दादर जो स्पेशल ट्रेन चलती है, उसको स्पेशल निकाल के जनरल में किया जाए, क्योंकि उसका फेयर ज्यादा है.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.